नमस्कार, मी फ्रेंझी पुन्हा एकदा क्रिसमस स्पेशल रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ही माझ्या सासूची रेसिपी आहे. बऱ्याच वर्षापासून पारंपरिक पद्धतीने त्या बनवत आहेत. ती रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. फक्त तुम्ही करंजीकडे बघा कसा क्रिस्प ह्यावर आलेला आहे. बाहेरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि सारण जिभेवर विरघळेल इतकी भारी ही करंजी तयार होते. तर अशी खुसखुशीत करंजी तयार करण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे सारण चविष्ट होण्यासाठी अचूक प्रमाण माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. सर्वात आधी 3 वाट्या रवा घ्यायचा, म्हणजे त्याचं वजनी प्रमाण पाव किलो आहे. पातेल्यात 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा. रवा भाजण्यासाठी ॲल्युमिनियम भांड्याचा वापर करायचा की तो मस्त भाजला जातो. त्यानंतर 2 मोठे चमचे साजूक तूप घालून 5 वाट्या नारळ भाजून घ्यायचा. 2 मीडियम साईजचे नारळ आम्ही घेतले होते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, चारोळे आणि मनुका घेतलेले आहेत. चारोळे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून तीळ घेतलेला आहे. तसेच 5 ते 6 वेलच्या बारीक कुटून घेतलेल्या आहेत आणि पावभाग जायफळाचा किसून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून खसखस आपल्याला लागणार आहे. 3 वाट्या रव्यासाठी 3 वाट्या पिठी साखर घेतलेली आहे. साखर घरीच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता आपण सारण कसं तयार करायचं त्याची कृती पाहूया. पातेल्यात 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं आणि जे पण मी तुम्हाला INGREDIENTS दाखवले, जे जिन्नस तुम्हाला आता दाखवले ते सर्व एकत्रित ह्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित तुपावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच असू द्या. साहित्यांचं प्रमाण आम्ही अगदी सोपं ठेवलेलं आहे. 3 वाट्या रव्यासाठी 3 वाट्या पिठी साखर घ्यायची आणि नारळ 5 वाट्या घ्यायचा. कधी पण लक्षात असू द्या, नारळ हा जास्त असावा तर सारण चांगलं होते आणि खायलासुद्धा मस्त लागते. वाट्यांचं प्रमाण आणि वजनी प्रमाण व्हिडिओच्या खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. आणि अगोदर आपले व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेला पाहायला विसरू नका. पिठी साखर आम्ही थोडी थोडी घालत आहोत, गोड कितपत हवं आहे त्याचा अंदाज घेण्यासाठी. तुम्हाला मी ऑलरेडी प्रमाण सांगितलेलं आहे, 3 वाट्या घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही एकदम घातली तरी चालेल. क्रिसमसच्या अगदी एक दिवस अगोदर मी हा व्हिडिओ अपलोड करीत आहे. तुमच्या कदाचित करंज्या बनवून झाल्या असतील. नेक्स्ट टाईम तुम्हाला कधी करायचे असेल त्यासाठी हा माझा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आपण नेहमी रेडीमेड आणायला जातो, त्यामुळे पारंपरिक पदार्थ काय आहेत, त्याची चव काय आहे, त्या कशा बनवल्या जातात याची माहितीच नाही आहे. Frezy-Frenzy's Kitchenवर ह्या सर्व रेसिपीज अपलोड होत आहेत, त्यामुळे आता तुम्हाला प्रश्न पडणारच नाही. येणाऱ्या पिढीसाठी या सर्व रेसिपीज जतन करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे Frezy-Frenzy's Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सारण करीत असताना ह्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं.
सारण मस्त चविष्ट तयार झालेलं आहे. रवा चांगला भाजल्यामुळे हे सारण मस्त खुसखुशीत तयार झालेलं आहे आणि करंज्या करायच्या अगोदरच मी एक वाटीभर खाऊन घेतलं, इतकं सुंदर लागलं. करंजीसाठी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. नॉर्मल आपण चपातीचं पीठ लाटतो त्याप्रमाणेच आम्ही मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या करंज्या बनवत आहोत. मैदा सॉफ्ट अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, इतका सॉफ्ट मळून घ्यायचा व्यवस्थित. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, मैदा मळताना ना ह्यामध्ये 2 मोठे चमचे गरम तेल घालायचं आणि गरम पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याला 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तास ठेवून द्यायचं. यामुळे काय होईल, करंजीचं जे कोटिंग आहे ना मस्त क्रिस्पी होण्यास मदत होईल. अशा पद्धतीने छोटी चपाती लाटायची आणि इथे आम्ही करंजीचं मोल्ड यूज करत आहोत, त्यामध्ये ही चपाती ठेवायची. आणि हे बघा, आई एका साईडला पाणी लावत आहे. ह्या पाणी लावल्यामुळे काय होते तुम्हाला मी पुढे सांगते. आणि ह्यामध्ये ना 1 चमचा सारण ठेवायचं. सारण ठेवताना ते स्प्रेड करू नका, त्याच्या एजेसला, त्याच्या कडेला लागता कामा नये. आणि ती चपाती अशी फोल्ड करायची. पाणी लावल्यामुळे काय होते, ते व्यवस्थित चिकटून जाते आणि जे एक्स्ट्रा पीठ आहे ते व्यवस्थित निघण्यास मदत होते. करंजीच्या सर्व कडा व्यवस्थित चिकटल्यात का नाही ते पाहून घ्या. ते जर उघडलं ना तर करंजी फुगणार नाही आणि त्यामध्ये मग तेल जाणार आणि करंजीची सगळी वाट लागणार, मेहनत फुकट. अशा पद्धतीने सर्व करंज्या तयार करून घ्या आणि त्यानंतर आपण ह्याला तळायचं कसं त्या पुढच्या स्टेजकडे जाऊया. हे बघा, करंजी अशी सर्व बाजूने व्यवस्थित पॅक झाली पाहिजे. मी बिझी असल्यामुळे माझ्या सासूंनी बऱ्याच करंज्या तळून घेतल्या. तिने व्हिडिओसाठी थोड्या करंज्या ठेवलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला आता तळून दाखवते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा, एकदम फास्ट पण नको आणि मंद आचेवर पण नको. आतमधलं सारण तर तयारच आहे, आपल्याला फक्त ही चपाती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी ना त्याला एकसारखं तुम्ही फिरवत राहा आणि सर्व बाजूनी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायची. जास्त डार्क कलर ह्याला आला पाहिजे नाही. तळण्यासाठी काय जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या मिनिटाच्या आतमध्ये ह्या करंज्या तळल्या जातात. तुम्ही पाहतच आहात मस्त करंज्या फुगलेल्या आहेत आणि पुढे मी तुम्हाला ओपन करून दाखवणारच आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व करंज्या व्यवस्थित तळून घ्या. सारण अगोदर तयार करून ठेवायचं आणि नंतर लाटायला आणि तळण्यासाठी जोडीला कोणतरी घ्यायचं की पटकन तयार होतात. आता मी तुम्हाला दाखवते ह्या सर्व करंज्याचा आवाज कसा येतोय बघा, म्हणजे इतक्या खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. पाव किलो रवा असेल ना तर अर्धा किलो मैदा घ्यायचा. आम्ही अर्धा किलो मैद्यापासून टोटल 60 मीडियम साईजच्या करंज्या रेडी केल्या.
बघितला मस्त ना कशी कुरकुरीत झालेली आहे आणि एकदम मस्त फुगलेली आहे. खायला किती मजा येते माहिती आहे. अजून एक तुम्हाला मी तोडून दाखवते आणि ही मी खाऊनसुद्धा बघते. ही करंजी जेव्हा तुम्ही खायला घ्याल ना तेव्हा एखाद्या फुग्यातून हवा निघते ना तसं फील होते. खूप भारी लागते. ट्रस्ट मी, ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि दुसऱ्यांना शेअर करा. तुम्हाला जर असे पदार्थ बनवायला कंटाळा येत असेल किंवा वेळ नसेल, पण मला असं वाटते वर्षातून एकदा तरी आपण टाईम काढला पाहिजे असे पदार्थ बनवण्यासाठी. खूप भारी वाटते आणि तुमच्या हातून जेव्हा अशा जबरदस्त रेसिपी तयार होतील ना तो आनंद वेगळाच असणार आहे. मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.